नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये आपण वर्षातून एकदाच केलं जाणारं आणि अतिशय दुर्मिळ असं व्रत, जे की जास्त कोणाला माहीत नाही आणि जास्त कोणी करतही नाही, पण आवर्जून तुम्ही हे व्रत करू शकता. या व्रताचे जे अनुभव आहेत ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतील. पण अजूनही बरीचशी अशी मंडळी आहेत की वर्षातून एकदा येणारं हे व्रत ते आवर्जून करतात. हे व्रत तुम्ही कधी करू शकता तर बघा, आपण असंही तुम्हाला खुशीने आनंदाने करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पण बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या घरामध्ये असं असतं की स्वयंपाक बनवताना भाज्यामध्ये वरणामध्ये असेल की तुम्ही खूप काही साहित्य टाकता, पण तुमच्या भाज्या वरणाला तुमच्या कालवणाला चवच येत नाही. कितीही चांगलं बनवा पण त्याला चव येत नाही. आणि बऱ्याच वेळेला कितीही धान्य घरामध्ये आणा, कितीही किराणा भरा भरा पण तुमच्या घरामध्ये धान्याला बरकतच राहत नाही. बऱ्याच घरामध्ये आपण बायका बायका असं चर्चा करताना किंवा एकमेकींशी गोष्टी गप्पा गोष्टी करताना ऐकतो बघा की आमच्या घरामध्ये ना कधी कितीही आणलं तरी पुरवल्याच येत नाही, सारखं सारखं आणावं लागतं. किंवा बऱ्याच घरामध्ये पाव पाव किलो अर्धा अर्धा किलो सारखं आणावं लागतं, आणलं की ते संपलं. बरेच जण म्हणतात अरे हे तर आत्ताच आणलं होतं, कालच आणलं होतं, लगेच संपलं का? अशा गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. असं जर तुमच्या घरामध्ये धान्याला बरकत नसेल तर नक्कीच तुम्ही हे व्रत करू शकता. किंवा बऱ्याच घरामध्ये असं असतं बघा की खूप खरकटं टाकून द्यावं लागतं, कितीही कमी स्वयंपाक बनवला तरी सुद्धा तो उरतो आणि खूप खरकटं रोजच्या रोज जे आहे ते घराबाहेर ती लोक टाकून देतात. म्हणजे काय की आपण म्हणतो की अन्नपूर्णा मातेची कृपाच नाहीये, माझ्या घरामध्ये धान्याला बरकतच नाहीये. तर अशा वेळेला आवर्जून तुम्ही हे व्रत करून बघा, तुम्हाला याचे चांगले अनुभव बघायला मिळतील. आणि धान्यालाच नाही तर धनामध्ये सुद्धा बरकत होताना एकंदरीतच काय की आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत होण्यासाठी माता अन्नपूर्णेची कृपा आपल्यावर आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी हे व्रत जे आहे ते आपण आवर्जून करावं. या व्हिडिओमध्ये या व्रताबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जसं की पूजा मांडणी, उपवास, उद्यापन, नियम आणि अजून बरीचशी माहिती. आपल्या प्रत्येकाच्याच देवघरामध्ये अन्नपूर्णा माता असते बघा. जेव्हा मुलीचं लग्न होत असतं तेव्हा तिच्या माहेरकडून मुलीला बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा जी आहे ती माहेरातूनच मिळत असते, लग्न झाल्यानंतर जेव्हा सासरी वाटी लावतात त्यावेळेला. पण बऱ्याच जणांकडे ही प्रथा नाही किंवा बऱ्याच जणांना जर दिलेली नसेल तर तुम्ही तुमच्या पैशाने जिथे देवी देवतांच्या मूर्ती वगैरे मिळतात तर तिथून अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तुम्ही खरेदी करून तुमच्या देवघरामध्ये त्यांची स्थापना करू शकता. कारण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीशिवाय आपलं देवघर जे आहे ना ते अपूर्ण आहे. कारण आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो, बरेच जण उद्योगधंदा व्यवसाय किंवा नोकरी जे काही आपण करतो तर हे कशासाठी करतोय? आपल्या पोटासाठी, आपल्या पोटाला अन्न मिळावं यासाठी. कारण कामातून कष्टातून जरी आपल्याला पैसा मिळत असला तर त्यातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय आणतो तर ते म्हणजे अन्न. मग अन्नपूर्णा देवतेची मूर्ती जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी. आता हे जे व्रत आहे ते मार्गशीर्ष शुक्ल पंचमीपासून या व्रताची सुरुवात केली जाते. ते मार्गशीर्ष कृष्ण षष्टीला या व्रताचं उद्यापन जे आहे ना ते केलं जातं. हे व्रत जे आहे ते सतरा दिवसांचं बरेच जण करतात, म्हणजे जवळजवळ सगळेजण जे कोणी हे व्रत करत असतील तर ते जास्तीत जास्त सतरा दिवसांचं करतात. पण हे जे व्रत आहे ते एकवीस दिवसांचं सुद्धा केलं जातं आणि सतरा दिवस किंवा एकवीस दिवसांचे उपवास तुम्हाला झेपत नसतील तर तुम्ही हे व्रत जे आहे ते मार्गशीर्ष शुक्ल पंचमी पासून ते मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत करू शकता. यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष शुक्ल पंचमी जी आहे ती सहा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे आणि पौर्णिमा जी आहे ती पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष शुक्ल पंचमी पासून म्हणजे सहा डिसेंबर पासून ते पंधरा डिसेंबर म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचं असेल तर सहा डिसेंबरला व्रताची सुरुवात तुम्ही करू शकता आणि पंधरा डिसेंबरला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. दुसरी पद्धत म्हणजे जर तुम्हाला सतरा दिवसांचं हे व्रत करायचं असेल तर हे जे व्रत आहे ते आपल्याला सहा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मार्गशीर्ष शुक्ल पंचमी पासून सुरू करायचं आहे आणि एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी आहे मार्गशीर्ष कृष्ण षष्टी या दिवशी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि जर तुम्हाला एकवीस दिवसांचं हे व्रत करायचं असेल तर तुम्हाला एक डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या दिवसापासून या व्रताची सुरुवात करायची आहे. ते मार्गशीर्ष कृष्ण षष्टी म्हणजे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. थोड्याशा गोष्टी लक्षात आलेल्या नसतील तो व्हिडिओ थोडासा मागे घ्या आणि अजून एक वेळा बघा, तुम्हाला या ज्या सगळ्या तारखा आहेत ना त्या तुमच्या लक्षात येतील. अन्नपूर्णा देवी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात माता पार्वतीच आहे. माता पार्वतीचं हे रूप आहे. हे व्रत जे आहे ते महिला आणि पुरुष दोघेही करू शकतात. हे व्रत म्हणजे मार्गशीर्ष शुक्ल पंचमीला आपण सुरू करणार आहोत तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने संकल्प करायचा आहे आणि या संकल्पामध्ये तुम्ही किती दिवसांचं व्रत करणार आहात, तुम्ही पौर्णिमेपर्यंत करणार आहात का तुम्ही सतरा दिवसांचं हे व्रत करणार आहात का एकवीस दिवसांचं व्रत करणार आहात याचा उल्लेख आवर्जून तुम्हाला करायचा आहे. आणि त्याचबरोबर माता अन्नपूर्णेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धान्याबरोबरच धनामध्ये सुद्धा बरकत राहावी, जे काही धन माझ्या घरामध्ये येतं त्याच्यामध्ये वाढ व्हावी, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत आणि धनधान्यात बरकत राहावी. माझ्या घराचं जे आपण म्हणतो कोठी घर जे आहे, धान्याचं भांडार जे आहे ते सदैव भरलेलं राहू दे आणि त्याच्यामध्ये वाढ होऊ दे, प्रार्थना करून तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कधी करायचा? मार्गशीर्ष शुक्ल पंचमीच्या म्हणजे सहा तारखेला आपल्याला सकाळी देवपूजा वगैरे आपली झाल्यानंतर हा संकल्प करायचा आणि पूजा मांडणी वगैरे आपल्याला सगळं करून घ्यायचं आहे. सकाळी जर तुम्हाला शक्य झालं नाही तर सकाळपासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत कधीही संकल्प करून या व्रताची तुम्ही सुरुवात करू शकता. तर या व्रताची पूजा मांडणी कशी करायची आहे? अतिशय साधी सोपी पूजा मांडणी आहे. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल, कारण हे जे या व्रताची जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उद्यापनापर्यंत उचलायची नसते किंवा ती पूजा मांडणी हलवायची नसते, त्याच्यामुळे जागा व्यवस्थित बघून तुम्ही हे करा की ही पूजा मांडणी एकवीस तारखेपर्यंत जशास तशी आपल्याला तिथे ठेवता येईल अशी जागा तुम्हाला घरातील निवडायची आहे. ती जागा स्वच्छ झाडून पुसून तुम्हाला घ्यायची आहे. त्या जागेवर फरशीवर सुरुवातीला स्वास्तिक काढून घ्यायचं, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एक चौरंग ठेवायचा, चौरंगावर वस्त्र अंथरून घ्यायचं. अगोदर दिवा लावायचा, दिव्याची पूजा पूजा करायची, कारण कोणतीही पूजा जी असते ती आपण दीपपूजनाने अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. दिवा लावल्याच्या नंतर पूजा मांडणी केल्याच्या नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता आपण दिव्याची पूजा केली, त्यानंतर काय करायचं आहे, सुरुवातीला कलश मांडून घ्यायचा आहे. कलश मांडण्यासाठी चौरंगावर थोडीशी तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, तांब्याचा तांब्या ठेवायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू एक रुपयाचं नाणं सुपारी टाकायची, त्यावर विड्याची पाच पानं ठेवायची, विड्याची पानं नसतील तर आंब्याची पाच पानं ठेवायची आणि त्यावर एक नारळ ठेवायचं. हे जे नारळ आहे ते कोणी आपल्याला ओटीत दिलेलं नसावं किंवा आपल्याला कोणी दिलेलं नसावं, आपल्या स्वकष्टाने आपल्या पैशाने आपल्याला ते नारळ आणायचं आहे आणि या पूजेमध्ये ठेवायचं आहे. कलश मांडणी झाल्यानंतर आपल्या देवघरातील अन्नपूर्णा मातेची मूर्ती, शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. आपण आता त्या चौरंगावर सुरुवातीला दिवा लावून घेतला, त्यानंतर कलश स्थापना केली. आता चौरंगावर त्या कलशाच्या बाजूला किंवा कलशाच्या समोर आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या किंवा विड्याची पानं तुम्हाला मिळाली नाही तर त्या चौरंगावरच थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला अन्नपूर्णा मातेच्या बाजूला सेम विड्याची पानं असतील तर ती ठेवायची, विड्याची पानं नसतील तर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. आणि गणपती बाप्पांच्या बाजूला म्हणजे गणपती बाप्पांच्या उजव्या हातूला हाताला साईडला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं नाही, त्यावर आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. या तीन मूर्त्या ज्या आहेत त्या देवघरातील आपल्याला या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. आता गणपतीची मूर्ती तुम्हाला घ्यायची नसेल तर गणपती स्वरूप तुम्ही सुपारी मांडली तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर शिवलिंग स्वरूप तुम्ही सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल. पण अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती असायलाच हवी, कारण हे व्रतच आहे अन्नपूर्णा व्रत. आणि याच्या समोर बघा पाच प्रकारचे धान्य तुम्हाला ठेवायचे आहेत. हे पाच प्रकारचे धान्य जे आपण दिवाळीमध्ये लक्ष्मी पूजनासाठी सुगडे आणले होते बघा, ते सुगडे तुमच्याकडे असतील तर त्या सुगड्यांमध्ये तुम्हाला पाच प्रकारचे धान्य ठेवायचे आहेत. ते सुगडे नसतील तर तुम्ही पाच वाट्या घेऊ शकता, पाच वाट्यांमध्ये पाच प्रकारचे धान्य ठेवू शकता किंवा अगदी पाच राशी एक एक मूठ तुम्ही समोर मांडल्या तिथे पूजा चौरंगावर जिथे तुम्हाला जागा शक्य होईल तिथे, तर पाच राशी मांडल्या तरी सुद्धा चालतील. आता हे पाच धान्य कोणते वापरायचे तर जे कोणते अख्खे धान्य आहेत ते तुम्ही वापरू शकता. जसं की उदाहरणार्थ सांगते, गहू असेल, ज्वारी, तांदूळ, तुरीची डाळ, मूग. म्हणजे तुरीची डाळ म्हणजे डाळ केलेली वापरायची नाही, जे अख्खे तूर आहेत ना ते, अख्खे मूग आहेत ते, असं पाच धान्य तुम्ही सुगड्यामध्ये ठेवून, वाटीमध्ये ठेवून किंवा पाच प्रकारच्या राशी तुम्ही ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावर एक एक रुपया ठेवायचा आहे. म्हणजे धान्य आणि त्याच्यावर धन, म्हणजे धनधान्यामध्ये बरकत राहावी अशी आपण प्रार्थना करतोय. पाच राशी, त्याच्यावर एक एक रुपयाचं नाणं, दोन दोन रुपयाचं नाणं किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर ही झाली आपली संपूर्ण पूजा मांडणी. आणि हे जे व्रत आहे याच्यामध्ये जो कलावा असतो बघा, आपण आपल्या घरात काही पूजा वगैरे केल्यानंतर गुरुजी आपल्या हातामध्ये बांधतात, तर त्या कलाव्याला खूप जास्त महत्व आहे. कलावा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळेल किंवा तुमच्या घरी असेल तो घेतला तुम्ही तरीही चालेल. किती घ्यायचा आहे, आपल्या हातामध्ये किती आपल्याला बांधायला लागतो बघा, तर तेवढा तुम्हाला कलावा घ्यायचा आहे. आणि त्या कलाव्याला तुम्हाला सतरा गाठी बांधायच्या आहेत, कारण हे व्रत सतरा दिवसांचं करण्याला जसं महत्व आहे त्याच पद्धतीने सतरा गाठींचा जो धागा आहे तो हातात घालणाऱ्या घालण्याला सुद्धा खूप जास्त महत्व आहे. म्हणून एक कलावा घ्यायचा आणि त्याला तुम्हाला सतरा गाठी बांधायच्या आहेत. ह्या सतरा गाठी बांधत असताना ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणत म्हणत प्रत्येक गाठ बांधायची आणि हा गाठ बांध बांधलेला कलावा सुद्धा तुम्हाला पूजेमध्ये तिथे ठेवायचा आहे. आता पूजा करत असताना आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे.
तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचं निरंजन सुद्धा आपण लावून घेतलेलंच असेल. तर सुरुवातीला काय करायचं की जे गणपती बाप्पा आहेत ते तामणामध्ये घ्यायचे. दिव्याचं पूजन तर अगोदरच आपण करून घेतलेलं आहे. गणपती बाप्पा तामणामध्ये घ्यायचे, त्यांना स्नान घालायचं, ओम गण गणपतये नमः असं म्हणून त्यांना स्नान घालायचं. नंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, जागेवर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, दुर्वा असतील, लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचं आणि गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा. त्याच्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती तामणात घ्यायची, स्नान घालायचं, ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र म्हणून स्नान घालायचं, स्वच्छ पुसून घ्यायची, जागेवर ठेवायची, हळद कुंकू फूल अक्षदा अर्पण सगळं करायचं. त्याच्यानंतर शिवलिंग घ्यायचं, शिवलिंगाला स्नान घालायचं, ओम नमः शिवाय मंत्र म्हणून स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचं आणि भस्म अर्पण करायचं आहे. जो कलश आपण स्थापन केलेला आहे कलशाला सुद्धा हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. हे पाच प्रकारचे धान्य ठेवलेले आहेत, याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आणि जो आपण धागा ठेवलेला आहे तर त्या धाग्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करून घ्यायचा आहे. हा जो सतरा गाठींचा धागा आहे तो पहिल्या दिवशीची पूजा झाल्यानंतर आपण तो उचलून आपल्या हातात बांधला तरी सुद्धा चालतो. किंवा बरेच जण काय करतात की पूर्ण सतरा दिवसांचा संकल्प केलेला असेल तर सतरा दिवसांचं व्रत झाल्यावर एकवीस दिवसांचा संकल्प केलेला असेल तर एकवीस दिवसाचं व्रत झाल्यानंतर म्हणजे उद्यापनाच्या दिवशी हा जो धागा आहे ना तो आपल्या हातामध्ये बांधतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने तुमच्याकडे बांधलं जातं त्या पद्धतीने तुम्ही बांधू शकता किंवा पहिल्या दिवशी किंवा उद्यापनाच्या दिवशी तुमच्या मनावर तुम्हाला जे काही वाटतं त्या पद्धतीने हातात तुम्ही हा धागा बांधू शकता. महिलांनी आपल्या डाव्या हातामध्ये हा धागा धागा बांधावा आणि पुरुषांनी उज उजव्या हातामध्ये हा जो धागा आहे तो बांधायचा आहे. आता आपण उपवासाची पद्धत बघूया. खऱ्या अर्थाने हे जे व्रत आहे ना अन्नपूर्णा व्रत, हे फळावर केलं जातं. या व्रताला मीठ खाल्लं जात नाही. म्हणजे तुम्ही सतरा दिवसांचं व्रत करणार असाल तर सतरा दिवस मीठ खायचं नाही, फक्त फलाहार घ्यायचा आहे. म्हणजे चहा, कॉफी, फळं, ज्यूस हे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही एकवीस दिवसांचं व्रत करणार असाल तर फलाहार करायचा आहे, चहा, कॉफी, ज्यूस हे तुम्ही घेऊ शकता. बरेच जण आजही या प्रकारे हे व्रत जे आहे ना ते करतात. साऊथ इंडियामध्ये बरेच जण हे व्रत करतात. पण आजकाल आपल्याला ट्रीटमेंट आहेत, औषध गोळ्या वेळेवर घ्याव्या लागतात. तर हे सतरा दिवस किंवा एकवीस दिवस हे व्रत तुम्ही फक्त फळांवर करू शकत नसाल तर मग काय करायचं की आळणी पदार्थ खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता. म्हणजे मीठ न टाकता जे उपवासाचे पदार्थ आहेत ते व्रत खाऊन तुम्ही सतरा दिवस, एकवीस दिवस किंवा पौर्णिमेपर्यंत हे जे व्रत आहे ना ते करू शकता दुसऱ्या पद्धतीमध्ये. आता हे सुद्धा तुम्हाला शक्य नसेल की एवढे दिवस कसं राहणार बिना मिठाचं वगैरे, गोड खाल्ल्यानंतर मग शुगर वाढणार किंवा शुगर आहे गोड चालत नाही, मग अशा वेळेला एक आपण काय करू शकतो की दिवसभर तुम्हाला उपवास धरायचा आहे. म्हणजे दिवसभर तुम्ही फळं, ज्यूस, चहा, कॉफी हे घेऊ शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. जे आपण वरण भात भाजी पोळी बनवतो ते खाऊन उपवास सोडायचा आहे. पण या पदार्थांमध्ये मीठ वापरायचं नाहीये, जे आपण दररोज वापरतो तर ते मीठ वापरायचं नाहीये. तुम्हाला सेंदव मीठ जे आपण उपवासासाठी मीठ वापरतो ना ते मीठ तुम्ही खाऊन आपला जो उपवास आहे ना ते सोडू शकता. कारण खऱ्या अर्थाने हे जे व्रत आहे ते आळणी खाऊन आहे, फलाहारवर आहे, पण आपण आपल्या सोयीनुसार करतोय तर निदान एवढं तरी आपण करू शकतो की आपलं मीठ वापरण्याच्या ऐवजी आपण उपवासाचं मीठ वापरू शकतो. पण तेही तुम्हाला शक्य नसेल तर जे कोणतं मीठ तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी वापरता ते तुम्ही टाकू शकता. अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करा की मी हे काही का पाळू शकत नाही का, जो तुमचा प्रॉब्लेम असेल तो तुम्ही देवीला सांगा आणि ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल या तिन्हीपैकी त्या पद्धतीने तुम्ही हे जे व्रत आहे ना ते करू शकता. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही जी पूजा मांडणी आहे ही आपल्याला सतरा दिवस किंवा एकवीस दिवस जेवढा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवस तशीच ठेवायची आहे. मग सतरा दिवस किंवा एकवीस दिवस किंवा पौर्णिमेपर्यंत तुम्ही करत असाल तर पूजा काय करायची, दररोज सेवा काय करायची तर ते बघूया. दररोज तुम्हाला काय करायचं, सकाळी जसं आपण स्नान वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे करतो तर त्यावेळेला जिथे पूजा मांडणी आपण केलेली आहे तर तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. ह्या सगळ्या पूजा मांडणीला हळद कुंकू अर्पण करायचं, धूप अगरबत्ती तुम्हाला दाखवायची आहे आणि रोज काही ना काहीतरी नैवेद्य दाखवायचा. तुम्ही साखरेचा दाखवू शकता, खडी साखरेचा दाखवू शकता, काहीतरी फळाचा दररोज नैवेद्य दाखवायचा. समजा आज नैवेद्य दाखवला तर तो तासभर वगैरे ठेवायचा, नंतर घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. असं रोजच्या रोज नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा नैवेद्य दाखवू शकता किंवा ते शक्य नसेल तर फक्त सकाळी नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं. पण दिवा जो आहे तो तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा या पूजा मांडणी मांडणी समोर लावायचा आहे आणि हळद कुंकू सुद्धा अर्पण करायचा आहे. दररोज सकाळी जेव्हा आपण दिवा लावू त्यावेळेला आज जी वाहिलेली फुलं आहेत ती काढून घ्यायची आणि दुसरी ताजी फुलं जी आहेत किंवा हार जो आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. फुलं रोजच्या रोज तुम्हाला बदलायची आहेत. आणि इथे बसून म्हणजे जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे बसून तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्र रोज वाचायचं आहे एकवीस दिवस किंवा सतरा दिवस. अन्नपूर्णा स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर तिथे बसून तुम्हाला तिथे पूजा मांडणीच्या समोर बसूनच तुम्हाला मोबाईलवर ऐकायचं तरी आहे किंवा अन्नपूर्णा मंत्र जो आहे तो तुम्ही रोज एक माळ किंवा कमीत कमी एकवीस वेळा म्हटला तरी सुद्धा चालेल. अन्नपूर्णा मंत्र तुम्ही गुगलवर टाका, तुम्हाला मिळून जाईल, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसा साधा सोपा ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र रोज तुम्ही एक माळ किंवा एकवीस वेळा म्हटला तरी सुद्धा चालू शकतं. ही साधी सोपी सेवा आणि पूजा आपल्याला एकवीस दिवस किंवा सतरा दिवस करायची आहे.
त्याचबरोबर दररोज सकाळी स्नान झाल्यानंतर गॅसची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला माहीत असेल बघा, किंवा आपण आपली आजी, पणजी, आई, सासूबाई यांच्याकडून ऐकतो, जी मोठी मंडळी आहेत त्यांच्याकडून ऐकतो की आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवतेचा वास असतो. म्हणून व्रताच्या सुरुवातीपासून ते उद्यापनापर्यंत दररोज सकाळी स्नान झाल्यानंतर गॅसला हळद कुंकू अर्पण करा, थोडीशी साखर नैवेद्य म्हणून ठेवा, एखादं फूल अर्पण करा आणि दररोज गॅसला नमस्कार करा. आणि ही पूजा केल्यानंतरच गॅस सुरू करून कोणताही पदार्थ बनवायला सुरुवात करा. सुरुवातीला गोड पदार्थ म्हणजे दररोज चहा आपण बनवला अशी पूजा करून तर अतिशय उत्तम. आणि ही पूजा करत असताना ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप केला तर अतिशय उत्तम. तुम्हाला दररोज ही पूजा करणं शक्य नसेल तर ज्या दिवशी आपण व्रताला सुरुवात केलेली आहे त्या दिवशी आणि उद्यापनाच्या दिवशी तर आवर्जून या पद्धतीने गॅसची सुद्धा पूजा जी आहे ती करा. तुमच्या घरी जर चूल असेल तर चुलीची सुद्धा पूजा दररोज किंवा सुरुवातीच्या दिवशी आणि उद्यापनाच्या दिवशी आवर्जून करा. या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे, मी सांगितल्याप्रमाणे उद्यापन जे आहे ते आपल्याला मार्गशीर्ष कृष्ण षष्टीला करायचं आहे. तारीख आणि वार सुरुवातीला सांगितला आहे. तर शेवटच्या दिवशी काय करायचं, जी आपली पूजा मांडणी आहे त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या आपण पूजा मांडणीमध्ये मूर्ती ठेवलेल्या आहेत, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, गणपतीची मूर्ती आणि शिवलिंग, हे सगळं तामणामध्ये घेऊन जर सुरुवातीला जसं आपण स्नान घातलं त्याच पद्धतीने स्नान घालायचं आहे. आणि परत जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथेच या मूर्ती ठेवायच्या आहेत. कलशाला सुद्धा मंगल कलश जो आपण स्थापन केला होता त्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी आवर्जून पूर्णावरणाचा जर स्वयंपाक तुम्हाला बनवणं शक्य झालं तर तो स्वयंपाक बनवा किंवा साधा वरण भात भाजी पोळी बनवून एखादा गोड पदार्थ बनवा, त्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला जर एखादं जोडपं मिळालं तर त्यांना जीव घाला, जोडपं नाही मिळालं तर शिदा काढून ठेवा. शिदा म्हणजे काय, तो कसा काढावा, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अगदी डिटेल मी तुम्हाला सांगितलेला आहे. शिदा इथे पूजा मांडणीच्या बाजूला काढून ठेवा, त्या शिद्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करा. त्याच्यावर काहीतरी अकरा रुपये, एकवीस रुपये यथाशक्ती जी काही दक्षिणा असेल ती तुम्हाला ठेवायची आहे. हे केल्यानंतर जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे पूजा मांडणीतील, तर एक छोटीशी प्लेट घ्या किंवा ताटली घ्या, त्याच्यामध्ये तांदूळाची रास टाका, त्याच्यावर थोडेसे हळद कुंकू अर्पण करा आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ना ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि हे ताट उचलून आपल्या घरातील जी तुळस आहे तर त्या तुळशीजवळ तुम्हाला न्यायचं आहे आणि त्या तुळशीजवळ एखादं ब्लाऊज पीस ठेवायचं, किंवा हे ताट तसंच तिथे आपण ठेवायचं. त्या अन्नपूर्णा मातेची तुळशीच्या तुळशी खाली आपल्याला पूजा करायची आहे. तिथे हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, तिथे धूपदीप दाखवायचं, तिथे काहीतरी गोडाचा साखरेचा किंवा तुम्ही गोड कोणता पदार्थ बनवलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि पूजा केल्यानंतर थोडा वेळ ताट तिथेच ठेवायचं, म्हणजे अन्नपूर्णा मातेला तिथेच ठेवायचं. त्यानंतर हे ताट उचलायचं, अन्नपूर्णा मातेसहित आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्या किचनमध्ये आणायचं आहे, किचन ओट्यावर ठेवायचं गॅसच्या तिथे. गॅसची आपण पूजा केलेली असेल, केलेली नसेल तर करून घ्यायची. आणि गॅस ओट्यावर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं आहे, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की मी हे सतरा दिवसांचं किंवा एकवीस दिवसांचं व्रत केलेलं आहे, माझ्या घरामध्ये धनधान्यात बरकत होऊ दे, प्रार्थना करायची. आणि ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्हाला तशीच ठेवायची आहे. त्या तांदळाच्या प्लेट सहित तुम्हाला तशीच तिथे समोर ठेवायची आहे. तर या पद्धतीने हे उद्यापन झालं. आता उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा करायची, म्हणजे ही सगळी पूजा मांडणी उचलून घ्यायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी काय करायचं, या पूजेला हळद कुंकू अर्पण करायचं. कलशातील पाणी जे आहे तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. जे फुलं पानं जे आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तिन्ही मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, शिवलिंग आणि गणपती बाप्पांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जशी आपण देवघरात तांदळामध्ये ठेवतो तशी ठेवायची. हे जे तांदूळ कलशाखालचे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना टाका. जे आपण तिन्ही मूर्ती ठेवल्या होत्या, जसं की गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि शिवलिंग, सुरुवातीला पहिल्या दिवशी आपण जे छोटे छोट्या तांदूळावर ह्या मूर्ती ठेवल्या होत्या ते तांदूळ सुद्धा तुम्हाला पक्ष्यांना टाकायचे आहेत. आणि जे आपण पाच प्रकारचे धान्य ठेवले होते छोट्या छोट्या कलशांमध्ये, सुगड्यांमध्ये, ते जे धान्य आहेत ना ते आपले साठवणीतले धान्य आहेत त्याच्यामध्ये मिक्स करा. आणि उद्यापनाच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण ताटलीमध्ये जे तांदूळ घेऊन त्यामध्ये ठेवली होती, सगळ्या घरात फिरवलं होतं, ते पण जे तांदूळ आहेत ना ते साठवणीतल्या तांदूळाच्या धान्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. आणि बाकी सगळं जे आहे फुलं वगैरे ते सांगितल्याप्रमाणे निर्माल्यामध्ये या पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे. आणि जे कलशावरचं जे नारळ आहे ना ते तुम्ही वाढवू शकता. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना करत असाल ना तर त्यावर हे नारळ ठेवून तुम्ही वाढवा. पण हे जे नारळ आहे ना ते फोडून खाऊ नका. बरेच जण फोडून खातात पण शक्यतो खाऊ नका. तुमच्याकडे खात असतील तर फोडून खात असतील तर तुम्ही नक्कीच फोडून खा, काहीतरी गोड पदार्थ बनवा आणि हे खाऊ शकता. बाकी तुम्ही मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करत नसाल तर हे जे नारळ आहे ना ते तुम्ही विसर्जित करू शकता वाहण्या वाहत्या पाण्यामध्ये.
तर या पद्धतीने या व्रताची जी उत्तर पूजा जी आहे ती आपल्याला उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी करायची आहे. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. शिदा जो आहे तो तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दक्षिणेसहित ठेवून आलात तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी घेणारा असेल गोरगरीब त्यांना तुम्ही दिला तरी सुद्धा चालेल. नमस्कार.